विटा हायस्कूल विटामध्ये पालक मेळावा संपन्न. दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी विटा हायस्कूल विटा येथे द्वितीय सत्रातील सन 2024-25 मधील दुसऱ्या पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते. या पालक सभेचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्रीयुत जाधव सर यांनी भूषवले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पालक, शिक्षक व विद्यार्थी यांचा त्रिवेणी संगम किती महत्त्वाचा असतो हे जाधव सरांनी सर्व पालकांना समजावून सांगितले. विटा हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा स्कॉलरशिप परीक्षा, विविध क्रीडा स्पर्धामधील यश प्राचार्यांनी पालकांसमोर ठेवले. रोजच्या दैनंदिन व्यापातून पालकांनी आपले पाल्य नेमके काय करतो, त्यांची प्रगती कुठेपर्यंत आहे, त्यांची प्रगती कुठेपर्यंत व्हायला हवी याबाबत पालकांनी नेहमीच जागरूक राहायला हवे असे त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांची उपस्थिती, शिस्त तसेच त्यांची गुणवत्ता पालक, शिक्षक मिळून नेहमी वाढते ठेवण्याची हमी दिली. या कार्यक्रमास ज्येष्ठ पत्रकार श्री शिराजभाई शिकलगार उपस्थित होते. त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना रस्त्यावरील सुरक्षतेबाबत माहिती दिली. विद्यार्थ्यांनी नेहमी स्वतःमध्ये नवनवीन गुण विकसित करून गुणवत्ता कशी वाढवावी याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पवार यांनी केले. शिक्षक मनोगतात श्री वारे SB sir यांनी विद्यार्थ्यांनी कसे वागायला हवे व पालकांनी त्यांना कसे प्रोत्साहन द्यायला हवे याबाबतच्या अपेक्षा व्यक्त केल्या. इयत्ता 5वी, 6वी, 7वी व 8वीचे विद्यार्थी तसेच त्यांचे पालक व सर्व शिक्षक यांनी या कार्यक्रमात उपस्थिती दर्शवली. शेवटी श्री देशमुख सरांनी सर्वांचे आभार मानले व कार्यक्रम संपन्न झाला.